हे लक्षात येत नाही अजिबात बघा पण पाचच वर्षात इथल्या मुसलमानांना बरोबर कळलं की मोदीचा काहीतरी प्लॅन आहे बर का हे का। दोन कायदे ना सी ए आणि संपली एवढं सांगितल्यानंतर ज्या वेळेला फाळणी झाली त्यावेळेला ते आपले तेवीस टक्के हिंदू पाकिस्तानमध्ये राहून गेले ते आले नाही तसेच इथं मुसलमान राहिले ते सात टक्के होते सात कोटी सात कोटी फक्त होते राहिले पण इथले सात कोटीचे कुठल्या कुठे गेले म्हणजे वाढता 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 मध्यंतरीच्या काळामध्ये मला चांगलं होतं सत्तर पंच्याहत्तरच्या काळामध्ये सरकार आपल्या लोकांना असं म्हणायचं कुटुंब नियोजन करून घ्या हॉस्पिटल न्यायचे आणि ऑपरेशन करून घ्यायचे लोकांचे प्रजा वाढत चालली म्हणून ज्या काळामध्ये आपल्या लोकांची नसबंदी करून घेतली सरकारने त्याच काळामध्ये त्यांचे मात्र मुबलकपणे संतती वाढून दिली त्यांचं कसं असतं एक बायको केली चार पाच पूर्व झाली की तलाक तलाक देऊन टाकायचा ता दुसरी करायची दुसरीला चार पाच पूर्व झाले की तलाक देऊन टाकायचा तिसरी करायची असं हम पाच हमारे पच्चीस आणि आपण हम दो हमारे दो सुद्धा हे पण पाळायला तयार त्याचा परिणाम आपली घटत घटत गेली आणि असं आतापर्यंत जितके राष्ट्र प्रवेश केला इराणचं काय झालं इराकचं काय झालं अफगाणिस्तानचं काय झालं आपल्यापासून जेवढे तुकडे अलग झाले ते प्रत्येक इस्लाम राष्ट्र झाले तुकडा अलग करायचा इस्लाम राष्ट्र बनवायचा तुकडा अलग करायचा इस्लाम राष्ट्र बनवायचं आपल्याही कधी लक्षात नाही आलं इराण नावाचं राष्ट्र ते आता इराण आहे ते पहिलं पारस होतं पारस तिथे पारशी लोक राहत होते संपूर्ण शंभर टक्के पारशी होते पण जसा मुसलमानानी प्रवेश केला हळूहळू मग हे दहा टक्के झाले पारशी नव्वद टक्के होते पण आपल्यासारखेच भ्रमात होते कुछ भी करेंगे मग हे वीस टक्के झाले म्हणून पारशी ऐंशी टक्के राहिले तरी आनंदच होते वाढता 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 एका शतकाची गोष्ट आहे फक्त हो वाढत वाढत हे जेव्हा पन्नास टक्के झाले ना पन्नास टक्के झाल्यानंतर राष्ट्रपती दबाव आणला की आता हे इस्लाम राष्ट्र घोषित करा त्यांचं कसं आहे कमी येतोपर्यंत अल्पसंख्याक म्हणून मजा मारतात आणि वाढलेखीला घोषित करतात आता हे इस्लाम राष्ट्र जगू देत नाही ते कोणाला जगू देत नाही मग ज्यावेळेला ते इस्लाम राष्ट्र झालं तेव्हा राहिलेले पन्नास टक्के पारशी जे होते त्यात ते काही धर्मांतरित केले काही मारले काही पळून लावले हो आणि उरले सुरलेले बोटेत बसून मुंबईला आणि गुजरातला आले तेवढेच फक्त पारशी शिल्लक राहिले आता इराणमध्ये कोणी पारशी शिल्लक राहिला नाही ते झालं आता इराण पहिलं होतं पारस राष्ट्र नाव पारस आता काय झालं ते आता फक्त इतिहास राहिला एक था पारस आता इतिहास काय राहिला फक्त एक था हो आता पारस राष्ट्रने राहिलं असे अनेक राष्ट्र टप्प्याटप्प्याने भारतात पण तीच परिस्थिती होती वाढवत होत वाढवत परत तोंडाचा घास जवळ आला होता एकदम त्यांचा प्रयत्न पण असे प्रत्येक वेळेला भारतात कोणीतरी कधी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतात कधी सावरकरांसारखे येतात कधी राणा प्रतापांसारखे येतात आणि कोणत्या ना कोणत्या प्रकारे भारताला हिंदुत्व वाचवतात कारण देवाला पुन्हा पुन्हा इथे अवतार घ्यायचे असतात म्हणून व आपल्या पाठीमागे परमात्मा आहे असं म्हणायलाच पाहिजे आता आपल्या भारताची काय परिस्थिती जे आपल्यामध्ये राहिले स सात कोटी ते सात कोटी ते सत्तावीस कोटीच्या आसपास जाऊन पोचले आणि पाकिस्तानमध्ये आपले हिंदू जे होते तेवीस टक्के होते ती त्या लोकसंख्येच्या मानाने ते कमी होता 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 पळवून लावले काही काही नष्ट करून टाकले धर्मांतरित केले आता फक्त एक टक्का सव्वा टक्का हिंदू फक्त पाकिस्तानमध्ये शिल्लक राहिली होती आणि ते पण नरकयातना जगतात नरकयातना बघा तीन वाक्य नीट ऐका <laughs> पाकिस्तानमधल्या हिंदूंना एकोणीसशे सत्तेचाळीसच्या पूर्वी जर कोणी सांगितलं असतं का एक, न एक गल, ना आम्छा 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 आम्छा, ओ, आम्छा की न? एक दिवस तुम्हाला पाकिस्तान सोडावं लागल तर पटलं असतं का त्यांना कधीच नसतं पटलं आम्ही जमीन आहे आमच्या इथं आमची परंपरा आहे आमचे आईवडील आहे आमचं हो आमचा देश आहे आम्ही का सोडणार पण सोडावा लागला की नाही आज तिथं काही राहिलं नाही आता साठ वर्षापूर्वी जर काश्मीरच्या हिंदूंना सांगितलं असतं कोणी की एक ना एक तुम्हाला काश्मीर सोडावं लागल पटलं असतं का ही अलीकडची गोष्ट आहे साठ वर्षापूर्वी पटलं असतं का नसतं पटलं पण फक्त एक रात्रीमध्ये भोंग्याहून आवाज आला काश्मीरच्या हिंदूं करतात की तुम्हाला फक्त दोन दिवसाची वेळ दिलेली आहे फक्त एक तर तुम्ही धर्मांतरित व्हा रातोरात तुम्ही काश्मीर खाली करा मी तर मरायला तयार व्हा तर चार लाख काश्मीरी घरदार सोडून हो आणि खुशाल येड्यासारखे सगळं सोडून भारतामध्ये निघून आले त्याही वेळेला राष्ट्रपती होता त्यावेळेला पंतप्रधान होता संविधान होत पोलीस होते मिलिटरी होते पण कोणी काही करू शकलं नाही त्या भोंग्यांपुढे आवाजा त्या आवाजापुढं हो सरळ यांनी घरदार सोडून दिले अलग लक्ष मध्ये पण आता सुद्धा तशा प्रकारची ऑर्डर भारतामध्ये होते हो आताही पोलीस आहे मिलिटरी म्हणजे काश्मीरच्या लोकांना पळून काय यावं लागलं की पोलीस होते मिलिटरी होती राष्ट्रपती होता पंतप्रधानही होता फक्त मोदी नव्हते अलग लक्ष हो त्याचा परिणाम त्यांना काशी सोडव ध्यानात ठेवा आज काय काय आणि सी ए म्हणजे काय पहिला तो समजून घेऊया सी ए हा कायदा असाय जर पाकिस्तानमध्ये शिल्लक राहिलेले हिंदू आहे तर ते नरकयातना भोगतायत नरकयातना आता सध्या कोणत्याही प्रकारचं धर्म स्वातंत्र्य त्यांना नाही कोणत्याही क्षणी घरामध्ये कोणी घुसू शकत मुलींवर स्त्रियावर बलात्कार होतात काही पोलीस कंप्लेंट वगैरे तिथं काही चालत नाही मला सांगा तिथल्या हिंदूंना असं वाटत नाही का की हा मोदी नावाचा माणूस अख्ख्या विश्वाकरता चांगलाय प्रत्येक विश्वात तर राष्ट्रमंत मध्ये मोदींनी आम्ही मानू मग आमच्याकरता काही करू शकत नाही का करू शकतो आणि म्हणून असा तो कायदा तयार केला सी ए की ज्या हिंदूंना भारताच्या बाहेर राहतात अशा लोकांना जर भारतात यायची इच्छा असेल तर तो, तो एक कायदा तयार केला जगातल्या कोणत्याही हिंदूंना आता पुन्हा भारतात येता येईल आणि त्याला नागरिकत्व मिळेल कोणताही बुद्ध भारतात येऊ शकतो कोणताही येऊदी भारतात येऊ शकतो कोणताही जैन भारतात येऊ शकतो कोणताही ख्रिश्चन भारतात येऊ शकतो फक्त मुसलमान आता यानंतर भारतात येऊ शकत नाही असा तो कायदा आहे सी ए असं का असं का कारण आहे आमचा हिंदू बाहेर अल्पसंख्याक आहे मुसलमान बाहेर अल्पसंख्याक नाही तुमच्या राष्ट्राच्या राष्ट्र पडले तुम्ही कुठे राहू शकता तो कायदा समजून घेणं गरजेचं आहे आता एनआरसी म्हणजे काय नागरिक संशोधन बिल अतिमहत्वाचं आहे का गेल्या सत्तर वर्षामध्ये जी घुसखोरी झाली रोहिंगे आले ते इथले मालक बनले अफगाणिस्तान मधून आले पाकिस्तान मधून आले बांगलादेशातून आले आले की घुसले की मालक बरं इथं एका वर्षाच्यात त्यांना सगळे आयडी प्रूफ मिळतात राशन कार्ड मिळतं इलेक्शन कार्ड मिळतं त्यांना हो आधार कार्ड मिळतं इथले मालक आता मनसेने प्रयत्न चालू केला ना, ना? शोधून काढायचे नाव नाव सांगा आम्ही तिथे येऊ आणि शोधून काढू कधी कधीपासून आला लगेच तिथे मालक बनतात ते अशा प्रकारचे दहा कोटी लोक आता सध्या अंदाजे घुसून बसलेले आहे मला सांगा ज्या देशामध्ये दहा कोटी लोक घुसून राहतात आणि मालक बनतात त्या देशाची काय परिस्थिती काय परिस्थिती होते अरे तुम्ही आपण जर अमेरिकेला गेलो जपानला गेलो जर्मनला गेलो तर तिथं आपल्याला आपला विजा संपल्यानंतर एकही दिवस वाढवा राहू देत नाही हो लगेच हाकून देतात जा मला तुमच्या देशामध्ये इकडे घाण करू नका मला सांगा हा कायदा सगळ्या जगामध्ये हो आणि आपल्या देशामध्ये कोणी यावं कोणी मान ही धर्मशाळा आहे का आपल्या देशमध्ये धर्मशाळा आहे कायदा पाहिजे की नाही तोच कायदा आहे पाहिजे तोच कायदा आहे जो जगासळीकडे कायदा चालतो तोच आपल्या देशामध्ये पाहिजे म्हणून त्याचं नावे येणार आता हे ये सरकार आल्यापासून यांनी रोहिंगे बाहेरच्या बाहेर थोपून ठेवले घुसखोरी बऱ्याच प्रमाणामध्ये कमी झाली आता जे दंगे शाहीन बाग अमुक तमुक दंगे जे दिलेलं चालू आहे कारण काय कारण काय इथल्या सगळ्या मुसलमानांना हे माहित आहे की आपलं नागरिकत्व जात नाही का जात नाही तुम्ही पिढ्याने पिढ्या इथलेच आहे उलट तुमचं नागरिकत्व पक्का होत मग तुमचं नागरिकत्व जर पक्का होत मग दंगे का करतात कळलं का करतात त्यांना त्यांच्या स्वतःच्या नागरिकत्वाबद्दल प्रश्न नाहीये त्यांना जे बोलवायचे बाहेरून अलग लक्षामध्ये प्रत्येक वर्षाच्या वर्षाला कोट्यावधी जे बोलवायचे ते त्यांचं गणित फेल गेलं अलग लक्षामध्ये बघा आम्ही कोणत्या भ्रमात ते कोणत्या भ्रमात हो त्यांना हे तिथं ती संख्या वाढवायची होती आणि ती संख्या वाढवण्याकरता या बाबांनी या दोन माणसांनी घोळ घातला मध्ये अलग लक्ष दोन माणसं कळेल तुम्हाला मग समजलं तर बस झालं पुढं बोलत ते या दोन माणसांनी घोळ घातला हो त्यांचं सगळं स्वप्न धुळेला लावून टाकलं अलग लक्ष म्हणून ते रस्त्यावर उतरतात आता मला फक्त एक त्यांचं स्वप्न धुळेला घातलं म्हणून ते रस्त्यावर उतरतात की आम्हाला हा कायदा नको ते जे उतरतात लाखो लोक आम्हाला हा कायदा नको म्हणण्याकरता पण मी असं म्हणतो आम्हाला हा कायदा पाहिजे म्हणून आपणही रस्त्यावर उतरलं पाहिजे ना समर्थन करण्याकरता आपल्याला कधी कळायचं आपल्याला कधी कळायचं हो जसं त्यांना पटकन कळतं अलग लक्षात जी गोष्ट आम्हाला सत्तर वर्ष कळाली नाही ती त्यांना पाच वर्षात कळाली नजर एक हो नजर अशा नजरेने देशाकडे पाहिलं पाहिजे ठीके कीर्तन प्रवचन फड हरिपाठ काकडा सगळं करा पण सगळं करत असताना बाहेर काय चाललेलं आहे त्याचं पण भान आपल्याला असायला पाहिजे म्हणून हा विषय मी मुद्दाम आज मांडला रोज मांडतो आमचं हे कामच आहे अलग लक्षामध्ये कीर्तनकार तयार होतील प्रवचनकार तयार होतील वाजवणारे म्हणणारे गाणारे तिथं वारकरी संप्रदायाची संपत्ती अलग लक्षामध्ये पण ध्यानात ठेवा एक आरेषेचा माणूस तयार करण्याकरता किती सायन्स करावं लागतात कारण तिथं काही हो मानधन मिळत नाही जीव धोक्यात घालून डोक्यावर बर्फ तोंडा साखर आणि पायाला भिंगरी कधी कर्नाटकमध्ये जाऊन कार्य करायचे कधी केरला जाऊन कार्य करायचे कधी पश्चिम बंगालमध्ये जाऊन कार्य करायचे कधी तामिळनाडू मध्ये जाऊन का, का, काम करायचे हिंदुत्व टिकवाय टिकवण्याकरता हो म्हणजे हो फार थोडे कार्यकर्ते असतात पण फार निष्ठावंत असतात पश्चिम बंगालमध्ये आतापर्यंत जवळजवळ शेकडो कार्यकर्त्याच्या हत्या झाल्या पण ते चिकाटिकाई सोडत नाही त्यांचं काम चालू आहे ज्या ठिकाणी आपण जाऊ शकत नाही हैदराबाद सारख्या ठिकाणी तिथं लाखो कारसेवक गेले हो आणि सी एला आणि एनआरसी ला समर्थन देण्याकरता रस्त्यावर उतरले काही कोणी आतंकवादी त्यांच्या समोर पण येऊ हो शकला नाही ध्यानात ठेवा आख्या जगात जो दरार आहे तो आरेसीचा दरार आहे मला की की आता पुण्याला जे संचलन झालं आता लेटस्ट झालं की नाही ते किती मोठं होतं पण शिस्त काय मुख्यमंत्र्याला आमंत्रण होतं आले मुख्यमंत्री आता पब्लिकमध्ये बसले होते है ना पब्लिकमध्ये तुम्ही पाहिलं की नाही मला काही माहिती नाही पण पण सर्वांच्या तुम्हाला माहिती असायला पाहिजे माझ्यापेक्षा कारण मी ठाण्यावर राहतो तुम्ही पुणे राहतात पब्लिकमध्ये बसले संमेलन त्यांचा उल्लेख पण नाही केला पत्रकारांना विषयाला म्हणिकाव देवेंद्रजी तुम्हाला तर आमंत्रण केलं होतं आणि आमंत्रण केलं असताना तुम्ही आले तुम्हाला काही पावसाळ नाही हार दिला नाही तुम्हाला काही भाषण दिलं नाही आणि तुम्ही असे उठले ते म्हणे ते आर एस मी आर एस ते जे काम करतात तेच मी पण काम करतो आमच्यात मान सन्मानाची काही परंपरा नाही ती प्रथाच नाही म्हणे आमच्याकडे याला माझा शिस्त आणि आमच्याकडे जर आमंत्रण आमंत्रणाला आमदार खासदाराला तर कीर्तनामध्ये घालील लोटांगण साहेब काय देतात काय नाही काय देतात नाही राष्ट्र जर टिकवायचं असेल ठेवा आपल्याला सुद्धा त्या पद्धतीचं कार्य करणं हे अत्यंत गरजेचं आहे काल पराभितात्याने मला जो कार्यक्रम दिला होता त्र्यंबकेश्वरला त्या ठिकाणी मी हा विषय मांडला पण दहा मिनिटात मी हा विषय जो मांडत असतो तो एवढा करता मांडतो की या दोन कायद्याबद्दल प्रत्येक मनुष्या जागरूक असला पाहिजे कारण हे राजकारण नाही हा तुमच्या आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे बरोबर आहे ना अस्तित्वाचा का म्हणतो बघा जगातल्या मुसलमानांना कुठेही गेले तरी त्यांना राष्ट्र अर्ध जग त्यांचे अर्ध जग इराण इराक बलुचिस्तान पाकिस्तान अफगाणिस्तान पण हिंदूंना भारत सोडल्यानंतर कुठल्याही देशात पाय ठेवायला सुद्धा जागा एवढंच एक आहे फक्त एवढं एकच ते सुद्धा जतन कसं करायचं हा मोठा प्रश्न पडलाय कारण ते सेक्युलर आहे अनग लक्षामध्ये अनेक प्रकारचे कायदे याच्याकरता निर्माण झालेले ते म्हणून इथून पुढं तरी आहे त्यांच्या करता माना सन्मानाने जगता येईल अशा प्रकारचं राष्ट्र राहावं हा प्रयत्न आहे म्हणून हे दोन कायदे तयार केले तर मी असं राम म्हणेचा निकाल लागला त्याच्यात तर आपल्याला आनंद आहे तीनशे सत्तर कलम रद्द झालं हो न भूतवण भविष्याती त्यात तर आनंद आहेत पण सर्वात जास्त आनंद म्हणजे सी ए आणि एन आर सी या कायद्यामुळे भारताला आम्हाला सर्वांना हो एक अस्तित्वाचा दिलासा प्राप्त झाला अशा प्रकारचे हे तुमच्या लक्षामध्ये आलं आता अलग की हे काही कुठलं राजकारण वगैरे हो नाही तुम्ही मला या ठिकाणी आमंत्रित केलं कालाच्या कीर्तनासाठी दहा मिनट तुमचे वाढवा दोन घेतले बरं का दहा मिनिट वाढवा घेतले त्याबद्दल मला माफ करा हो पण वारकरी संप्रदायातल्या प्रत्येक तरुणाकडं अशा प्रकारची दृष्टी जर प्राप्त झाली तर आपल्या देशामध्ये मागे जे झालं ते परत त्याची पुनरावृत्ती होणार नाही ज्ञाने ईश्वर